shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दुचाकीची चावी गहाळ झाल्याने चावी बनविणाऱ्याला घरात बोलविले. दुचाकीची चावी बनवून दिल्यानंतर त्यालाच कपाटाची चावी दुरुस्त करण्यास सांगितले. कपाटाची चावी दुरुस्त करत असताना हातचलाखीने दागिने रोख चोरून नेल्याचा प्रकार तारकपूर इंदिरा कॉलनीत घडला. चावी बनविण्यासाठी घरात घुसणारा सराईत चोर निघाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. किशोर होरीलाल कंत्रोड यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. श्रीनाथ नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष पोपट एकनाथ शेवाळे यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. याबाबत M I D C police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आर्थिक दिवाळखोरीमुळे श्रीनाथ पतसंस्था बंद पडली आहे. या प्रकरणी अध्यक्षांसह संचालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवाळे यांना अटक करण्यात आली होती. सध्या ते जामिनावर होते. त्यांनी एकतीस मार्च रोजी सायंकाळी राहत्या घरात विष प्राशन केले. त्यांना नातेवाईकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. गुलमोहर रोड परिसरात सुरू असलेल्या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या प्लंबिंग व इतर साहित्य चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. आरोपीकडून बांधकाम साहित्यासह मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. अभिमन्यू विकास कुसळकर, कृष्णा सुजय कुराडे, अजय रसकूर शिंदे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. नगर शहरातील बांधकाम व्यावसायिक मकरंद कृष्णाजी देशपांडे यांचे सावेडी उपनगरातील किर्लोस्कर वसाहतीत घराचे बांधकाम सुरू आहे. बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणाहून अडीच लाखांचे नळ, wire bundle, drill machine, grinder machine, breaker चोरून नेले होते. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा करण्यासाठी कमरेला पिस्तूल लावून थांबलेल्या एकाला कोतवाली पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून एकतीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. शहरातील क्लेराबूस मैदानाजवळ कोतवाली पोलिसांनी गुरुवारी ही कारवाई केली. रमजान ईद, रामनवमी, गुढीपाडवा, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी कार्यक्रम एप्रिल महिन्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मुकुंदनगर भागात शुक्रवारी पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आले. यामध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक अमोल भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू आदी अधिकारी कर्मचारी, राज्यस्तरीय दलाचे जवान सहभागी झाले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.